गेवराई शहरातील जय भवानी आणि जगदंबा शिक्षण संस्थेच्या अंतर्गत आयोजित केलेला क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यासाठी संस्थेतील क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांनी केलेली मेहनत कारणीभूत ठरली आहे. त्यामुळे क्रीडा महोत्सव आयोजित केल्याचे चीज झाले आहे, असे प्रतिपादन रणवीर पंडित यांनी केले. क्रीडा महोत्सवात राष्ट्रीय खेळाडू घडले, आता आंतरराष्ट्रीय खेळाडू घडावेत, अशा शुभेच्छा पत्रकार शेख आणि सोमनाथ मोटे यांनी दिल्या. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांतून चमकदार दगड शोधून त्या हिऱ्यांना घडवणारे रणवीर पंडित खरे रत्नपारखी आहेत, अशा भावना पत्रकार सोमनाथ मोटे यांनी व्यक्त केल्या. तर रणवीर अमरसिंह पंडित यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रोत्साहन देऊन खेळाला राजाश्रय दिला, असे प्रतिपादन पत्रकार जावेद शेख आणि सोमनाथ मोटे यांनी केले. स्पर्धा आयोजक रणवीर पंडित यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात स्पर्धा आयोजकांची भूमिका स्पष्ट केली. क्रीडा महोत्सवातून सकारात्मक पाऊल उचलले जात आहे. क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थी खेळाडू यांनी प्रचंड मेहनत घेतल्यामुळे या स्पर्धा यशस्वी होत आहेत, असे ते यावेळी म्हणाले.
मला खरे तर खो खो हा खेळ खूपच आवडतो, कारण खो खो हीच माझी जिद्द आहे. शेवटपर्यंत लढणार तर फक्त खो खोसाठी आणि खो खोच खेळणार. या शाळेमध्ये लाल माती टाकून ग्राउंड नीट नीटनेटकेपणाने केलेलं आहे. म्हणून मी खांडवे गावची विद्यार्थिनी आहे, पण रणवीर काकांचा मला अभिमान आहे की त्यांनी आमच्या शाळेला एवढा मोठा खर्च केलेला आहे.
मला ह्या खेळापासून खूप अपेक्षा आहेत की मी माझ्या आयुष्यात खूप पुढे करिअर करू शकते, कारण रणवीर काका पंडित यांनी आमच्यासाठी हे शालेय क्रीडा महोत्सव आयोजित केल्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे खूप आभार मानते, कारण त्यांच्यामुळे ग्रामीण भागातील सर्व सर्व विद्यार्थ्यांना इथे खेळण्याची संधी मिळाली आणि खेळाचे महत्त्व काय हे सगळं त्यांना माहिती झालं.
मी एक तंड्यावरचा मुलगा आहे. मी रणवीर काका आम्हाला खूप खूप खेळायचे हे दिले आणि माझी इच्छा एक होती की मी गडीला हरू शकतो.
आता खरं तर इथं आल्याच्या नंतर मला जो विद्यार्थ्यांमध्ये जो उत्साह दिसतोय आणि ज्या मुलांच्या बाईट ऐकल्या त्यावरून तर एवढं एकच वाटतंय की आता सर्व Beed जिल्ह्यामध्ये सध्या रणवीर काका गाजतायत आणि रणवीर काकांनी जे हे स्टेज मुलांसाठी उपलब्ध करून दिले आहे, खास करून मुलीसाठी. खेड्यातल्या तंड्यावरच्या वाड्याच्या वस्तीच्या मुलींना शक्यतो बाहेर घरचे पाठवत नाहीत, पण आज ह्या मुलींचा इथं सहभाग बघून खूप समाधान आणि अभिमान वाटला की काकांवर विश्वास ठेवून आणि काकांच्या ज्या ह्या संकल्पनेला ह्या विद्यार्थ्यांनी म्हणा किंवा ह्या शिक्षकांनी म्हणा जो प्रतिसाद दिलेला आहे हे बघून तर 100% अशी गॅरंटी झालेली आहे की आपला Beed जिल्हा किंवा गेवराई तालुका 100% 19मध्ये लवकरच जाऊ शकतो.
मागील 3 वर्षापासून आपण संस्थेअंतर्गत क्रीडा महोत्सव 7 खेळांचा आपण ठेवत आहे. त्याच्यात kabaddi, kho kho, volleyball, badminton, athletics आणि बुद्धिबळ असे हे सहा खेळ आहेत. तर त्याच्यात उद्देश हाच आहे की ग्रामीण भागातल्या मुलांना कुठंतरी एक व्यासपीठ निर्माण करण्याचं काम संस्थेच्या वतीनं झालं पाहिजे. आपण या अनुषंगाने सगळ्या ग्रामीण भागात लाल माती नेऊन टाकून सगळे ग्राउंड तयार केलेत. ह्या वर्षी, मागच्या वर्षी पार्टिसिपेशनवर फोकस होतं, ह्या वर्षी थोडं परफॉर्मन्स वाढताना दिसलेला आहे आणि नक्कीच भविष्यात हे मुलं एक दिवशी भारताचं प्रतिनिधित्व करावं हे आमची इच्छा आहे.
आमची शाळा शिवाजीराव दादा पंडित यांनी ही ओपन केलेली आहे आणि भैयासाहेबांनी, विजयराजांनी आणि जयभाऊनी यांनी सगळ्यांना शाळेवर खूप महत्त्व दिलेलं आहे आणि त्याच्यातूनच परत आता काका समोर आलेले आहेत.
3 वरती त्या ठिकाणी मॅच होत आहे. दोन्ही संघांना त्या ठिकाणी आमंत्रित आहे. लगेच मॅच चालू करायचं आहे मैदान क्रमांक 3 वरती. त्या ठिकाणी थर्ड प्लेस साठी मैदान क्रमांक 4 वरती मॅच चालू आहे.
त्यामुळं जे काही आम्ही फिजिकल टीचर आहोत हे आम्हाला त्याच्यातलं खूप आनंद, याच्यातलं बरीचशी माहीत नव्हती टीचर, आम्ही फिजिकल आहेत पण आम्हाला खेळायची बरीचशी माहीत नव्हती, पण त्यांच्यामुळं आम्हाला हे मैदानाची माहिती सगळी झालेली आहे, खेळाची माहिती झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही मुलांना चांगल्या पद्धतीत मार्गदर्शन करतो.
अंडर 17चा पैठण वर्सेस रामपुरी आणि आता चालू होत आहे मैदान क्रमांक 3 वरती खेवडा वर्सेस पाचेगाव अंडर 14चा मॅच. थर्ड प्लेस साठी हे दोन्ही मॅच चालू आहेत.
याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो की आता हे मुलांना एक प्रेरणा देत होतो आम्ही आणि सगळे ग्राउंडची माहिती झालेली, मुलं सुद्धा स्वतः ग्राउंड वाढतात, त्यांनी ते आम्हाला प्रेरणा दिल्यामुळे आम्ही मुलांना सुद्धा मार्गदर्शन करतो.